आज कर्ज तहसील कार्यालयाच्या समोर वंचित भाऊ जनागडीच्या वतीने या ठिकाणी बी बी सैनास पवार वय पासष्ट पाटेवाडी तालुका कर्ज जिल्हा अहिनगर येथील महिलेला दोन दिवसापूर्वी माहीत झालेले महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये जा जा गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाज त्या ठिकाणी अंत्यविधी करतो परंतु या गावातील काही गावगुंडांनी त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अंत्यविधी करण्यास नकार दिला त्यामुळे या ठिकाणी आम्ही ती प्रत्यक्ष डेटवाडी घेऊन कर्ज तहसील कार्यालयाच्या समोर आलो अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देखील या ठिकाणी न्याय मिळत नाही आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे इथल्या महाराष्ट्र शासनाच्या दरवाज्यामध्ये आम्ही हे सगळे समाज बांधव सर्व आदिवासी बांधव घेऊन त्या ठिकाणी हे वृत्त महिलेला घेऊन या ठिकाणी आणलोत आता शासन काय न्याय देते याची गड आम्ही पाहत आहोत भारतीय संविधानानं दिलेला अधिकार अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देखीलसुद्धा आम्हाला मिळत नाही आहे जाळा जागा नाही आणि पुरा जागा नाही असं वास्तव आमच्या ह्या समाजाचं आहे या ठिकाणी एवढीच भूमिका मानतो या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो